इंडियन रॉक पायथन म्हणजेच मराठीमध्ये अजगर हा बिनविषारी जातीचा साप असतो.
छोड़ूं तो मर जाऊं।
खूप मेहनत करायला लागली मित्रांनो. इथे तुम्ही गर्दी पण पाहू शकता, पूर्ण गाव जमा झालेला आहे. तर मित्रांनो, खूप वेळानंतर हा साप आम्हाला मिळाला आहे. तुम्ही पाहू शकता, हा अजगर जातीचा साप आहे, बिनविषारी. तर मित्रांनो, आता याला बाहेर काढला आम्ही. तर चला मित्रांनो, आता करूया याला पण पॅक. लोकांना थोडीशी सापाबद्दल माहिती देऊन आम्ही निघालो फॉरेस्ट ऑफिसकडे.
तुझे पिलाऊं पिवेगा ना दिया तुझे.
तर मित्रांनो, आधी केली या सापाची नोंद. तर नोंद केल्यानंतर आम्ही दिलं सापाला वन कर्मचाऱ्यांना, त्यांनी त्याला सुखरूपपणे वन परिसरात सोडून दिले.